चला चालू. तर मित्रांनो, सप्रेम जय भारत. मी Vijay Danane, बहुजन समता पार्टी वाळवा तालुका अध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही एका महत्त्वाच्या व्यक्तीच्या घरात आहे. तर या भेटीसाठी भारतीय दलित महासंघाचे नेते राहुलदादा घाटगे, त्याचबरोबर आमचे पदाधिकारी दाभाडे साहेब, त्याचबरोबर बहुजन समता पार्टीचे वाळवा तालुका कार्याध्यक्ष संदीप गस्ते, आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मित्रांनो, दोन दिवस झालं एक पेपरला किंवा मीडियाला एक बातमी फिरते आणि त्या बातमीमध्ये असं गृहीत दिसतंय की आमच्या मुख्यमंत्री साहेबांना गळ्यातल्या मंगळसूत्राची राखी ही कलेक्टर साहेबांच्या मार्फत त्यांना पाठवलेली आहे. तर हा प्रसंग खूप भावूक करणारा असल्यामुळे आम्ही घटनास्थळी पोहोचलो आणि आमच्या बहिणीची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. बहिणीला आमच्याकडून शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. आमचे नेते घाटगे साहेब आणि मी आम्ही स्वतः प्रत्यक्षात या ठिकाणी जाऊन या गोष्टीचा खुलासा करावा अशा अनुषंगाने आम्ही या ठिकाणी पोहोचलो. तर वास्तविकता आम्ही पाहिल्यानंतर आमच्या लक्षात आलं की सर्वसामान्य कुटुंबातल्या एका महिलेच्या या विचारधारेला कुठंतरी मान सन्मान मिळावा आणि मुख्यमंत्री साहेबांनी जी घोषणा केली लाडकी बहीण योजना आणि त्या प्रत्येक महिलेच्या खात्यावरती तीन हजार रुपये पाठवून असंख्य महिलांची त्यांनी मनं जिंकली. तर तो विषय भावूक करणार असल्यामुळे आमच्या बहिणीने पण असा निर्णय घेतला की मुख्यमंत्र्यांना माझ्या कष्टाचं, माझ्या कर्मफलाचं जे काय मार्दव आहे ते मुख्यमंत्री साहेबांना द्यावं अशा अनुषंगाने त्यांनी कुठलाही विचार न करता सर्वसामान्य परिस्थिती असताना देखील स्वतःच्या गळ्याच्या मंगळसूत्राची राखी त्यांनी करून कलेक्टर साहेबांना त्या निवेदना स्वरूपात दिलेली आहे. कलेक्टर साहेबांनी त्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया डिरेक्टली साहेबांना पुढे पाठवलेली आहे. तर मुख्यमंत्री साहेबांच्या पीएचा आमच्या दिदीला फोन पण येऊन गेलेला आहे, तर त्यांनी ती तारीख दिलेली आहे. वास्तविक या गोष्टीच्या अनुषंगाने आम्ही असा विचार करतोय की आमच्या बहिणीच्या भावना कुठं दुखावल्या जाऊ नयेत, त्यासाठी ही राखी साहेबांच्या पर्यंत पोहोचली पाहिजे आणि साहेबांनी स्वतः आमच्या बहिणीला वेळ देऊन ती स्वतः तिच्या हाताने ती बांधून घेतली पाहिजे अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी आव्हान करतोय. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की माझ्या बहिणीचा कुठं अवमान अपमान होता कामा नये. तिनं तिच्या आकांताने तिच्या कष्टातून जे काय निर्माण केलेलं आहे ते निर्माण केलेलं श्रेय तिच्या कर्तृत्वाला पुरेसं आहे आणि त्या कर्माचा कुठं आदर स्वीकार करण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी तिला वेळ द्यावा आणि तिच्या हस्ते तिने राखी बांधून घ्यावी असे या ठिकाणी मी आवाहन करतोय. जय हिंद.